जय जिजाऊ, जय शिवराय. शिवजन्मोत्सव समिती सातपूर आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा वजा 2025 सभामंडप भूमिपूजन सोहळा व शिवअभिषेक उत्साहात साजरा. शिवजन्मोत्सव समिती सातपूर यांच्या वतीने आज दिनांक फेब्रुवारी 17 ते 19 फेब्रुवारी 2025 दरम्यान जाणता राजा मैदान या ठिकाणी शिवजन्मोत्सव निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याकरिता आज गुरुवार दिनांक फेब्रुवारी 13 रोजी सकाळी 9.30 वाजता सभामंडप उभारणी शुभारंभानिमित्ताने श्री छत्रपती शिवराय यांच्या पंचधातू मूर्तीचा अभिषेक संपन्न झाला. यासोबतच सभामंडप भूमिपूजन संपन्न झाले आहे. सर्व सन्माननीय देणगीदार, सभासद आणि शिवप्रेमी कार्यक्रमास उपस्थित होते. सातपूर शिवजन्मोत्सव समिती, श्री जीवन जगदीश रायते, अध्यक्ष, सौ ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे, कार्याध्यक्षा.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय?
अरे, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
सियावर रामचंद्र भारत माता की
इकडे समोर. जय. जय.
आपण एक 15 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत एक सप्ताह शिवाजी महाराजांच्या नावाने आपण केलेला आहे. 14 तारखेला काल आपला वक्तृत्व स्पर्धा झालेला आहे. 15 तारखेला पोवाड्याचा कार्यक्रम आहे आणि आज 13 तारखेला आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम केलेला आहे. 17 तारखेला आपला सर्व शाळेतील सांस्कृतिक मुलांचा कार्यक्रम आहे. 18 तारखेला पाळण्याचा कार्यक्रम आहे आणि 19 तारखेला शिवसह्याद्री महानाट्याचा कार्यक्रम आहे. हे सर्व कार्यक्रमाच्या आयोजनाने आज स्टेजचं भूमिपूजन आज सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आज सातपूर शिवजन्मोत्सव वतीने करण्यात आलं. मी सर्वप्रथम सर्व देणगीदारांचा, सर्व सभासदांचा व सर्व प्रमुख पाहुण्यांचा मी सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कमिटीच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो का आपण सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला आला व कार्यक्रमाची आशा हे वाढवली, त्यामुळे मी सर्व शिवजन्मोत्सव समितीच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. व तसेच 15 तारखेला सातपूर येथे पोवाड्याचा, शाहीर स्वप्नील डुंबरेच्या पोवाड्याचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे 17, 18, 19 3 दिवस या ठिकाणी सातपूर जाणता राजा ग्राउंड या ठिकाणी, अशोक या ठिकाणी आज हा कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी जसे आज उपस्थित राहील तसेच आपण पुढचे 4-5 दिवसही मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
आज सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025 यांच्या वतीने आज जाणता राजा मैदान या ठिकाणी स्टेजचं भूमिपूजन, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभिषेक या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे, सभासदांचे आणि देणगीदारांचे खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहीत आहे की 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव सोहळा हा मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या प्रसंगी 15 फेब्रुवारीला पोवाड्याचा कार्यक्रम हा छत्रपती शिवाजी मार्केट या ठिकाणी आयोजित केला असून त्यावेळेस सुद्धा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे त्याचप्रमाणे 16 तारखेला सुद्धा, 17 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम, 18 तारखेला पाळण्याचा कार्यक्रम आणि 19 तारखेला शिवसह्याद्री हे नाटक. मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करते. आज या ठिकाणी सर्व आलेत, पत्रकार बंधू सुद्धा मोठ्या संख्येने आले, त्यांचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मया रथानि पूजानि पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
आवाज दे आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
Okay, role.
येत्या 19 तारखेला होणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य अशा प्रमाणात शिवछत्रपती जयंती जन्मोत्सव इथे साजरा होणार आहे. त्याकरता आज सकाळी आमचे अध्यक्ष जीवनजी रायते, आमचे कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, सगळेच पदाधिकारी, सगळ्यांच्या हस्ते आज सातपूर येथे जाणता राजा या मैदानावर भूमिपूजन स्टेजचं करण्यात आलेलं आहे. अनेक कार्यक्रमांचं आयोजन या 4 दिवसात होणार आहे. येत्या 15 तारखेला स्वप्नीलजी डुंबरे यांचा पोवाड्याचा कार्यक्रम, जो आपण बघतो की अतिशय महाराष्ट्रभर गाजलेला असा पोवाड्यांचा कार्यक्रम आहे, तो 15 तारखेला होणार आहे. त्याचबरोबर 17 तारखेला सामूहिक नृत्य स्पर्धा विद्यार्थ्यांच्या, या संपूर्ण सातपूर शहरातले जे शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना संधी मिळावी, व्यासपीठ मिळावं याकरता त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या पाऊलखुणा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा आणि शिवपालखी शिवपूजन सोहळा असा 18 व 19 तारखेला अशा भव्य कार्यक्रमांचं, म्हणजे 15 ते 19 या चारही दिवस या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असे कार्यक्रमांचं आयोजन या समितीने केलेलं आहे. मी संपूर्ण नाशिककरांना आवाहन करेल की या कार्यक्रमांची रूपरेषा आपल्याला मीडियाच्या माध्यमातून मिळेलच. आपण सर्वांनी आवर्जून या सगळ्या कार्यक्रमांना जरूर उपस्थित राहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अतिशय दिमाखदारपणे साजरा होणार आहे. आपण जरूर या कार्यक्रमाला या, असं मी नम्र आवाहन आपल्या सगळ्यांना करते. छत्रपती शिवाजी
महाराज की जय.